आमचे हे आमची ही. आजच्या भागात भेटूया विठ्ठल कामत आणि विद्या कामत यांना.
माझं म्हणणं असं आहे, आयुष्य हे बुद्धिबळाच्या पटासारखं असतं.
खुश आहे.
वा.
तुम्हाला जी सोंगटी एकदा तुम्ही ठेवली की मग तुम्हाला बदलता येत नाही, पण पुढची चाल करताना तुम्ही ठरवायचं असतं की कुठली चाल तुम्ही करणार आहात, ती चाल चांगली करायची.
पण
आम्ही तसं करतो.
आयुष्याची व्याख्या अशी पण आहे, आपण एक टेनिस बॉल घेतो, आधी तो हलकासा जमिनीवर आपटतो, तो थोडासा उडतो, नंतर आपण आणि जोराने आपटतो, मग तो आणि जोराने उडतो, मग शेवटी आपण म्हणतो की अरे चल आणि एकदा जोराने मारून बघूया, तो आणि जोराने मारतो, तो थोडा वर उठतो, शेवटी तो जाऊन छताला लागतो, मग आपण सॅटिस्फाईड होतो की आपण आज छान हे केलं. सो तसंच आहे आयुष्याचं.
आमचे हे आमची ही दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता आणि रात्री 10 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.